ताई, श्री स्वामी समर्थ ताई.
बोल. श्री स्वामी समर्थ.
ताई, आपल्याला भेटायला महाडवरनं लोक आलेत.
ओके,
ते मागल्या दोन वर्षापासून येत आहेत. ते मागल्या दोन वर्षापासून कुंचन सेवा, धनलक्ष्मी सेवा घेत आहेत. तर चला आपण त्यांना भेटू.
चल <laughs> जा तिकडं, येऊ का? समर्थ काय म्हणताय? हा, काय म्हणताय?
आमच्या अगदी जवळच आलात तुम्ही.
हा मग तर तुम्ही आता आले.
हो ना.
प्रथमेश ताई, ते तुम्हाला कुरिअर आले मुंबईवरून.
हे काय
ताईंनी तुम्हाला साडी पाठवलेली आहे, तुम्ही बघून घ्या.
गिफ्ट आहे?
तुम्हाला द्यायला सांगितली होती, तिथं पण देऊन माझ्या हातात दिल्या, ताईलाच दे.
बर.
मी दिलेलं आहे ताईला, फोडलेले पण नाही आहे.
कुंचन सेवेचा खूप छान त्यांना अनुभव आला बरं का. त्यांचा बिझनेस आहे प्रोडक्टचा आणि कॉस्मेटिकचा. तर ताईंचा कॉस्मेटिकचा व्यवसाय चांगला चालतोय म्हणून ताईंनी बघा साडी भेट पाठवली. आपण स्वामींसमोर ओपनिंग करूया. कोण आले महाडवरून?
मी झालो आमची मिसेस पण
तुम्हीच आले का? तुमचे मिसेस. श्री स्वामी समर्थ. तुम्ही आलता ना एकदा? तीन वेळा आला. कुंचन सेवा करताय ना? कसं वाटतंय? कसं वाटतंय अनुभव सांगायचं कधी? मी अनुभव सांगायला धनलक्ष्मी कुंचन सेवेचा. ताई आणि दादा महाडवरून आलेत तर मग आणि तुम्ही महाडवरून आणि ते ते आहेत का?
हे नाही भाडं भाडं ना मिसेस आतमध्ये तिकडे आतमध्ये तुमच्या इथे गेले ते मुलग्याला दवा भरवायला गेले.
ओके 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 या. थांब प्रथमेश.
ताई, तुमच्या काकू वाट बघत, ताई आले काय पेढे ठेवून घेऊन.
स्वामी सगळ्यांसाठीच बसलेत.
पाच रुपये दवा महिन्यात नाही एकदा. तुम्ही त्याच्या पाय नका.
खूप छान अशी बघा हा नवीन पॅटर्न आहे इंडिगो. त्यांनी साडी गिफ्ट पाठवली. तर रियाताई मनापासून धन्यवाद, मनापासून आभार. धनलक्ष्मी कुंचन सेवेने तुमचा व्यवसाय जसा चांगला चाललाय अजून त्या व्यवसायाची भरभराटी व्हावी ही स्वामींचरणी प्रार्थना करते. श्री स्वामी समर्थ.